या टाईपमध्ये असे मस्त मस्त टी शर्ट आहेत. नेक तसेच ना कॉलरमध्ये पण तुम्हाला टी शर्ट मिळतील. हाही टी शर्ट बघा किती मस्त आहे. हे बघा, हे शर्ट बघा, सगळे प्लेन शर्ट आहेत जे ऑफिससाठी आपण घालू शकतो. शर्टमध्ये कलर बघा, तुम्हाला किती कलर व्हरायटी आहे यांच्याकडे शर्टमध्ये. हे बघा, एकदम शर्ट मस्त आहे. हे बघा, दोन्ही साईडनी असे बाजूला डबल पॉकेट दिलेले आहेत आणि जीन्सवरती तर एक नंबर वाटेल आणि हा कलर पण एक नंबर आहे.
डबल पॉकेट
बघा किती मस्त आहे हे शर्ट. शर्टची व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. ही बघा, साडेतीनशेची रेंज बघा, किती वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे साडेतीनशे रुपयामध्ये. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे साडेतीनशे रुपयाला आहेत. मला ऑफिससाठी वापरण्यासाठी पण अशा मस्त मस्त ट्राउझर आहेत. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत ट्राउझरमध्ये पण. ही ट्राउझर बघा किती मस्त वाटते. ही बघा, हे स्ट्रेचेबल एकदम ही ट्राउझर आहे जी ऑफिसला वगैरे घालू शकतात जेंट्स. ते चिनोस पण बघायला मिळतील. बघा मस्त आहे एकदम, कलर पण एक नंबर आहे. हा बघा, तुम्हाला वेगवेगळे कलर यांच्याकडे मिळून जातील कार्गोमध्ये. लहान मुलांच्या पण असं जीन्स बघायला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त जीन्स आहेत. ही पण बघा, ही पण जीन्स बघा किती मस्त आहे. डेनिम टाईपमध्ये जीन्स आहे ही. त्याकडे ना लहान मुलांचे असे टी शर्ट पण बघायला मिळतील. या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. दोन वर्षाच्या मुलांपासून यांच्याकडे हे टी शर्ट स्टार्ट आहेत. टी शर्टमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हा बघा, फुल हँडचा टी शर्ट आहे. हे लहान मुलांचे शॉर्ट शर्ट पण आहेत. हे बघा.
दो साल से स्टार्टिंग.
तर मित्रांनो, माझं नाव Sharad Arekar आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो एक नवीन व्हिडिओ. मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दादर वेस्टला, जिथे आज आपण बघणार आहोत जेंट्ससाठी कुठे प्रीमियम क्वालिटीचे कपडे एकदम स्वस्त दरात मिळतात ते. ह्यांच्याकडे हे टी शर्ट वगैरे फक्त दोनशे रुपयापासून स्टार्ट आहेत. ह्यांच्याकडे जीन्स, टी शर्ट तसेच शॉर्ट शर्ट, लॉंग शर्ट, trousers सर्व प्रकारचे कप जेंट्सचे कपडे इथे एकदम होलसेल रेटने मिळतात. तर बघूया चला कुठल्या शॉपमध्ये हे कपडे मिळतात आणि त्याची प्राइस किती आहे ती. मित्रांनो, जर तुम्हाला या शॉपजवळ जर यायचं असेल ना तर तुम्ही समोर बघू शकता, हे समोर फुल मार्केट आहे. तिथून तुम्हाला सरळ बाहेर चालत यायचं आहे आणि हा जो रस्ता आहे ना हा कबूतरखान्याजवळ जातो. आणि हे समोर तुम्ही बघू शकता, हे साधना स्नॅक्स आहे, महाराष्ट्र वस्त्र भंडार आहे. या दुकानाच्या बरोबर समोरच हे I nine men's wear म्हणून शॉप आहे, जिथे तुम्हाला स्वस्त दरात एकदम कपडे मिळतील. तर चला बघूया आतमध्ये शॉपमध्ये काय काय आहे ते. इथे तुम्हाला बघायला मिळेल बघा, हे टी शर्ट आहेत वेगवेगळ्या साईजमध्ये असे टी शर्ट आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे तुम्ही डेली यूजसाठी वापरू शकता. हे टी शर्ट फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. हे बघा, या टाईपमध्ये असे मस्त मस्त टी शर्ट आहेत. हे बघा, ह्यांचं हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यामुळे तुम्हाला एकदम हे स्वस्त दरात हे तुम्हाला टी शर्ट ह्यांच्याकडे मिळतील. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट आहेत त्यांच्याकडे.
हाही टी शर्ट बघा किती मस्त आहे. हे आपण बाहेर घालण्यासाठी पण एकदम मस्त आहेत किंवा डेली यूजसाठी पण तुम्ही वापरू शकता. फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला हे टी शर्ट मिळतील. ह्यांच्याकडे नेक तसेच ना कॉलरमध्ये पण तुम्हाला टी शर्ट मिळतील. हाही टी शर्ट बघा किती मस्त आहे. हा डेली वापरासाठी पण मस्त आहे किंवा बाहेर पण तुम्ही घालू शकता. हाही फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. एक हा कॉटनमध्ये टी शर्ट आहे बघा किती मस्त टी शर्ट आहे हा. ह्यांच्याकडे असे वेगवेगळे टी शर्ट तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा, हाही टी शर्ट बघा किती मस्त वाटतोय, जो कॉलरमध्ये आहे. हाही दोनशे रुपयाला आहे. ह्यातले कुठलेही टी शर्ट घ्या तुम्ही. हे बघा किती टी शर्ट वेगवेगळे आहेत, नेकचे पण आहेत, कॉलरवाले पण यांच्याकडे आहेत. हाही बघा कॉलरवाला टी शर्ट किती मस्त वाटतोय. फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला हा मिळेल. हाही टी शर्ट बघा, मीडियम पासून तुम्हाला ट्रिपल एक्सेल पर्यंत यांच्याकडे ही साईज मिळून जाईल. फक्त दोनशे रुपयाने तुम्हाला हे टी, टी शर्ट मिळतील. बघा किती मस्त मस्त टी शर्ट आहे ते. मित्रांनो हे बघा, तुम्हाला ऑफिसला घालण्यासाठी पण असे मस्त मस्त शर्ट आहेत बघा. हे बघा किती वेगवेगळे कलर आहेत बघा शर्टमध्ये. हे फक्त तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. किती मस्त शर्ट आहेत बघा, हे तुम्ही ऑफिसला घालू शकता. हे बघा किती व्हरायटी आहे बघा शर्टमध्ये. हे बघा हे शर्ट बघा, सगळे प्लेन शर्ट आहेत जे ऑफिससाठी आपण घालू शकतो. हे बघा हे सगळे प्रीमियम शर्ट आहेत. हे बघा सगळे प्रीमियम क्वालिटीचे शर्ट आहे, ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे कुठलेही शर्ट घ्या तुम्ही, तुम्हाला तीनशे रुपयाने मिळेल. शर्टमध्ये कलर बघा तुम्हाला किती कलर व्हरायटी आहे यांच्याकडे शर्टमध्ये. हे बघा जे तुम्ही ऑफिसला वगैरे किंवा डेली यूजसाठी घालू शकता किंवा बाहेर जाण्यासाठी पण एकदम मस्त शर्ट आहे ते. आणि कलरची व्हरायटी पण खूप आहे बघा यांच्याकडे. तुम्हाला हे जे शर्ट आहेत ना हे मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा शर्टमध्ये. मस्त मस्त असे प्रीमियम क्वालिटीचे ऑफिससाठी वापरण्यासाठी असे शर्ट्स आहेत त्यांच्याकडे, फक्त तीनशे रुपयाने. जीन्सवरती घालण्यासाठी पण असे मस्त शर्ट आहेत बघा यांच्याकडे, एकदम मस्त मस्त शर्ट आहेत. हाही शर्ट बघा, हा डेनिम टाईप मध्ये शर्ट आहे. हा पाचशे रुपयाला तुम्हाला हा शर्ट मिळेल. हे बघा किती मस्त शर्ट आहे. हाही शर्ट बघा, शॉर्ट शर्ट बघा, जो जीन्स वरती वगैरे घालण्यासाठी मस्त आहे एकदम. जे जेंट्स ऑफिसला पण यूज करू शकतात, डेली यूज साठी पण वापरू शकतात किंवा बाहेर घालण्यासाठी पण वापरू शकतात. किती मस्त मस्त कलर आणि व्हरायटी बघा यांच्याकडे किती आहे. हे बघा एकदम शर्ट मस्त आहे. हे बघा दोन्ही साईडनी असे बाजूला डबल पॉकेट दिलेले आहेत आणि जीन्स वरती तर एक नंबर वाटेल आणि हा कलर पण एक नंबर आहे.
डबल फोल्ड
बघा किती मस्त आहे हे शर्ट. हाही शर्ट बघा किती मस्त वाटतोय. आपण पार्टीवेअर शर्ट आहे.
एकदम मस्त आहे हा. आपण पाचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. या शर्टमध्ये तुम्हाला दहा ते बारा कलर मिळून जातील. बघा किती मस्त मस्त शर्ट आहेत. हाही शर्ट बघा किती मस्त वाटतोय. हा पण पाचशे रुपयाला आहे. ह्याला पण असे दोन पॉकेट आहेत बाजूला, हे बघा. आणि कपड्याची क्वालिटी एकदम मस्त आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर असे मिळून जातील. मस्त आहे एकदम शर्ट आणि कलर तर एक नंबर आहे त्यांच्याकडे सगळे. बघा किती मस्त आहे. ह्याला पण असं डबल पॉकेट आहे पुढे. हा पण पाचशे रुपयाला मिळेल. कलर पण एक नंबर आहे आणि कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. आणि बाहेर घालण्यासाठी एकदम मस्त आहे ते. हे जीन्सवर पण छान वाटतील. हा बघा, ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. ह्यांच्याकडे हे साईज एम ते ट्रिपल एक्सेल पर्यंत तुम्हाला शॉर्ट शर्ट मिळून जातील. शॉर्ट शर्टची व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे. ही बघा, हे बघा किती व्हरायटी आहे बघा शॉर्ट शर्ट मध्ये. जर तुम्हाला डेनिम मध्ये पण हवे असतील ना तर हे बघा यांच्याकडे डेनिम मध्ये पण तुम्हाला मिळतील. किती मस्त आहे. हा जीन्स वरती छान आहे वाटेल एकदम. ह्याचा पण किंमत पाचशे रुपयाला आहे. तुम्ही प्राइस बघू शकता, हे एट फोर्टी फायला आहे, पण ह्यांच्याकडे डिस्काउंटेड होऊन पाचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे सगळे प्रीमियम क्वालिटीचे शर्ट्स आहेत आणि ह्यांच्याकडे शर्ट्समध्ये खूप व्हरायटी बघायला मिळेल. हे बघा शॉर्ट शर्ट बघा किती व्हरायटी आहे बघा शॉर्ट शर्टमध्ये ह्यांच्याकडे. हे कुठलेही घ्या, पाचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. मस्त मस्त कलर आहेत. हे बघा एम टू ट्रिपल एक्सेल पर्यंत साईज तुम्हाला मिळून जाईल शॉर्ट शर्टमध्ये. किती व्हरायटी आहे बघा शॉर्ट शर्टमध्येच. यांच्याकडे ना जीन्स पॅन्ट पण आहेत. हे बघा, ही साडेतीनशे रुपयापासून यांच्याकडे जीन्स मिळेल तुम्हाला. ही बघा जीन्समध्ये पण व्हरायटी बघा किती आहे त्यांच्याकडे. ही पण बघा जीन्स, ही पण साडेतीनशे रुपयानेच तुम्हाला मिळेल. मस्त मस्त जीन्स आहे त्यांच्याकडे. जीन्समध्ये वेगवेगळे कलर तुम्हाला मिळतील आणि वेगवेगळे पॅटर्न पण आहेत त्यांच्याकडे.
ये फाइव हंड्रेड की
मंकी वॉश वगैरे आहे. पाठवूनही बघा ही जीन्स. हे बघा शिलाई वगैरे बघा मागून. हे बघा जीन्सला, हे बघा असे दोन पॉकेट आहेत. एकदम मस्त आहे. साडेतीनशे रुपयाने या जीन्स. यांच्याकडे वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला जीन्स बघायला मिळतील. ही पण जीन्स बघा, फक्त ही बघा, ही पण जीन्स बघा साडेतीनशे रुपयाने तुम्हाला ही मिळेल.
एकदम फंकी चाहिए तो फंकी है.
मस्त आहे एकदम. मागे पण बघा, या पॉकेटला बघा अशी डिझायनिंग आहे मस्त, एकदम छान वाटते ही पॅन्ट. ही बाहेर घालण्यासाठी वगैरे एकदम मस्त आहे. ही पण जीन्स बघा किती मस्त आहे. ही डिझेलची आहे. ही पाचशे रुपयाला तुम्हाला मिळेल.
पाँच
ही थोडी त्याच्यापेक्षा प्रीमियम क्वालिटीची जीन्स आहे. ही बघा मागूनही बघा एकदम मस्त आहे. ही बघा कपडा पण एकदम चांगला आहे. पाचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ही बाहेर वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहे. कलर पण चांगला आहे एकदम. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील.
साढ़े तीन सौ.
ही पण जीन्स बघा, ही साडेतीनशे रुपयाला जीन्स आहे. ही बघा, ही पण मस्त आहे एकदम जीन्स.
फक्त साडेतीनशे रुपयाला तुम्हाला ही जीन्स मिळेल, जे तुम्ही बाहेर वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहे
स्ट्रेचेबल भी है,
आणि एकदम स्ट्रेचेबल आहे ही जीन्स. ही बघा, स्ट्रेचेबल आहे एकदम.
स्ट्रेचेबल
ही पण जीन्स बघा, एकदम फॅशनेबल जीन्स आहे एकदम. ही साडेतीनशे रुपयालाच ही पण मिळेल तुम्हाला. ही बघा, मंकी वॉश आणि अशी डिझायनिंग आहे त्याच्यावरती. साडेतीनशे रुपयाला आहे. ह्यांच्याकडे जीन्सची स्टार्टिंग प्राइस साडेतीनशे रुपये आहे. साडेतीनशे रुपयापासून ह्यांच्याकडे रेंज जीन्सची सुरू आहे. हे बघा, साडेतीनशेची रेंज बघा, किती वेगवेगळे कलर आहे त्यांच्याकडे साडेतीनशे रुपयामध्ये. हे बघा, हे बघा, हे बघा, हे सगळे साडेतीनशे रुपयाला आहेत. कुठलेही घ्या, साडेतीनशे रुपयाने मिळतील. हे बघा, वेगवेगळे कलर आहे त्यांच्याकडे साडेतीनशे रुपयात. कुठलेही घ्या, साडेतीनशे रुपयाने आहे. किती व्हरायटी आहे बघा जीन्समध्ये त्यांच्याकडे. हे बघा, किती व्हरायटी आहे बघा. इथेही बघा किती जीन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे असे जीन्स आहेत. हे बघा, हे बघा, यांच्याकडे किती व्हरायटी आहे बघा जीन्समध्ये. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे जीन्स मिळतील. ह्या साडेतीनशे पेक्षा ह्या प्रीमियम क्वालिटीच्या जीन्स आहेत. ह्या जर कुठल्याही घ्या तुम्हाला आठशे रुपयाने मिळतील. ह्या बघा, ह्या जीन्स बघा, ह्या आठशे रुपयाने आहेत. आणि त्याच्यापेक्षाही प्रीमियम क्वालिटीच्या जर घेतल्या तर ह्या हजार रुपयाला आहेत. ह्या वरच्या ज्या आहेत ना त्या हजार रुपयाला आहेत. तिथे रेट्स पण लिहिलेला आहे बघा, हजार रुपये. हे बघा, यांच्याकडे जीन्समध्ये व्हरायटी बघा किती आहे. ह्यांच्याकडे ह्या ज्या जीन्स आहेत ना, ह्या साडेतीनशे रुपयापासून हजार रुपयापर्यंत तुम्हाला इथे मिळतील. त्याही प्रीमियम क्वालिटीच्या जीन्स. हे बघा, किती व्हरायटी आहे बघा जीन्समध्ये. मला ऑफिससाठी वापरण्यासाठी पण अशा मस्त मस्त ट्राउझर आहेत. हे बघा, वेगवेगळे कलर आहेत ट्राउझरमध्ये पण. हे बघा, जे ऑफिसमध्ये जेंट्स घालू शकतात. किती कलर आहेत बघा वेगवेगळे. हे बघा, हे सगळे ऑफिसला घालण्यासाठी असे मस्त ट्राउझर आहे त्यांच्याकडे. ही ट्राउझर बघा किती मस्त वाटते. ही बघा, हे स्ट्रेचेबल एकदम ही ट्राउझर आहे जी ऑफिसला वगैरे घालू शकतात जेंट्स.
स्ट्रेच भी है.
हे बघा किती मस्त आहे. हे लायक्रा पॅटर्न मध्ये पॅन्ट आहे बघा, किती मस्त आहे. ह्याला इस्त्री वगैरे करायची गरज नाही का?
कोई गरज नहीं.
हे इस्त्री वगैरे करायची गरज नाही. पॅन्ट पण बघा किती मस्त वाटते. ह्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर तुम्हाला मिळून जातील. ही पण पॅन्ट बघा किती मस्त वाटते. ही बघा, ही प्राइस याची आहे वन फोर नाईन नाईन आहे कंपनी प्राइस, पण ही तुम्हाला साडेचारशे रुपयाने मिळेल यांच्याकडे. एक अँकल फिट पॅन्ट आहे ही, मस्त आहे. ही ऑफिसला वगैरे घालण्यासाठी एक नंबर आहे. तसेच ही बाहेर वगैरे घालण्यासाठी पण एकदम मस्त आहे. ही बघा, ह्या टाईपमध्ये अशी पॅन्ट आहे ही.
मागे सुद्धा असे तुम्हाला पॉकेट येणार, असे दोन पॉकेट येतील. मस्त आहे. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. हे बघा, या टाईपमध्ये असे तुम्हाला ऑफिसला घालण्यासाठी अशा पॅन्ट पण मिळतील. ह्या अँकल फिट आहेत सगळ्या. हे बघा, आता ज्या दाखवल्या होत्या ना त्याच्यामध्ये भरपूर कलर तुम्हाला बघायला मिळतील. हे बघा किती व्हरायटी आहे बघा इथे कलरमध्ये. ही कुठलेही घ्या, साडेचारशे रुपयाने मिळेल. आणि जर अँकल फिट नको असेल, साधी जरी हवी असेल तरी यांच्याकडे मिळेल. ही बघा, ही पॅन्ट बघा, साधी पॅन्ट आहे ही. ही बघा, जर तुम्हाला अँकल फिट नको असेल तर तुम्ही ह्या टाईपमध्ये पण यांच्याकडे पॅन्ट मिळून जातील, ज्या ऑफिससाठी तुम्ही वापरू शकता. एकदम मस्त आहे. यांच्याकडे वेगवेगळे कलर मिळतील. ह्याच्यामध्ये पण कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. आणि असे पाठी दोन तुम्हाला पॉकेटसुद्धा येतील. ही बघा पॅन्ट किती मस्त आहे. यांच्याकडे कलर बघा किती वेगवेगळे कलर आहेत ऑफिस पॅन्टमध्ये. हे बघा, हे बघा किती कलर आहेत बघा यांच्याकडे पॅन्टमध्ये. ह्यांच्याकडे अठ्ठावीस पासून चाळीस पर्यंत तुम्हाला साईज मिळून जाईल. हे बघा, खूप व्हरायटी आहे यांच्याकडे, जे ऑफिससाठी तो पॅन्ट जेंट्स घालू शकतात. मध्ये असे चिनोज पण बघायला मिळतील. बघा मस्त आहे एकदम, कलर पण एक नंबर आहे. हा बघा, कपड्याची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. पाचशे पासून यांच्याकडे चिनोज स्टार्ट आहेत. बघा किती मस्त आहे. याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील आणि एकदम स्ट्रेचेबल आहे. मागे पण असे दोन पॉकेट आहेत. हे बघा, कपडा पण एकदम मस्त आहे. हाही कलर बघा मस्त वाटतोय हाही पण. हे ऑफिसला वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहे. या चिनोज या बघा किती मस्त वाटते. असे बाजूला दोन पॉकेट आहेत. हे बघा मस्त वाटते एकदम. हे ऑफिसला वगैरे ह्यांच्याकडे ना ह्या चिनोजमध्ये खूप वेगवेगळे कलर अवेलेबल आहेत. कलरमध्ये व्हरायटी बघा किती आहे यांच्याकडे चिनोजमध्ये पण. हे बघा मागे पण बघा एकदम मस्त आहे. यांच्याकडे ह्या चिनोज आहेत ना पाचशे रुपयापासून साडेसातशे रुपयापर्यंत तुम्हाला मिळून जातील. ही डेनिमची आहे. ही बघा, ही कितीला आहे?
पाँच सौ रुपये.
ही पाचशे रुपयाला तुम्हाला ही चिनोज मिळेल. ह्याच्यामध्ये साईज कुठली कुठली मिळेल?
अट्ठाईस, तीस, बत्तीस, चौंतीस, छत्तीस, अड़तीस, चालीस.
अठ्ठावीस पासून चाळीस पर्यंत तुम्हाला चिनोजमध्ये साईज मिळून जाईल. चिनोजमध्ये पण कलर बघा किती वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा, हे सगळे पाचशे रुपयापासून यांच्याकडे चिनो स्टार्ट आहेत आणि साईज पण तुम्हाला अठ्ठावीस पासून चाळीस पर्यंत मिळेल. कलरचे कॉम्बिनेशन पण एक मस्त आहेत. हे ऑफिसला वगैरे घालण्यासाठी किंवा बाहेर घालण्यासाठी पण एकदम मस्त आहेत. हे बघा किती कलर आहेत बघा वेगवेगळे चिनोजमध्ये.
हे बघा, हा पण कलर बघा, हाही बघा किती मस्त वाटतात. वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे चिनोजमध्ये, जे यांच्याकडे रेंज पाचशे रुपयापासून साडेसातशे रुपयापर्यंत चिनोज तुम्हाला मिळून जातील. मित्रांनो हे बघा, इथे कार्गो पॅन्ट सुद्धा आहे यांच्याकडे. ही बघा किती मस्त वाटते कार्गो पॅन्ट. ही हजार रुपयाला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील.
दो हज़ार एम आर पी रेट है,
ॲक्च्युअल प्राईस कंपनीची बघा दोन हजार रुपये आहे, पण ह्यांच्याकडे डिस्काउंट होऊन तुम्हाला हजार रुपयाला मिळेल. हे बघा, या सगळ्या प्रीमियम क्वालिटीच्या कार्गो पॅन्ट आहेत. हे बघा, ह्याच्यामध्ये बघा इथे सगळे अशा पॅन्टचे कलर लावलेले आहेत.
इसमें कलर मिलेगा बहुत।
हे बघा, तुम्हाला वेगवेगळे कलर यांच्याकडे मिळून जातील कार्गोमध्ये. किती वेगवेगळे कलर आहेत बघा यांच्याकडे कार्गोमध्ये. हे कुठलीही घ्या, हजार रुपयाने तुम्हाला मिळेल. मस्त मस्त कार्गो पॅन्ट आहे त्यांच्याकडे. हाही कलर बघा किती मस्त वाटतोय. असे बाजूला असे दोन पॉकेट वगैरे आहेत बघा किती मस्त आहे. ह्या साईडला पण असे अं, मागे पण पॉकेट बघा, दोन पॉकेट दिलेले आहेत. या साईडला अशी चैन वगैरे दिलेली आहे पॉकेटच्या वरती. हे बघा एकदम मस्त आहे पॅन्ट. ही पण हजार रुपयाला तुम्हाला मिळेल. खूप वेगवेगळे कलर यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे बाहेर वगैरे घालण्यासाठी एकदम मस्त आहेत. ह्याच्यावर जर शॉर्ट शर्ट घेतलं तर एकदम मस्त वाटते. शॉर्ट किंवा शॉर्ट शर्ट किंवा टी शर्ट जरी घातलं ना या पॅन्टवर तरी मस्त वाटेल एकदम. याच्याकडे कलर पण बघा एक नंबर आहे. हे डेनिममध्ये पण तुम्हाला अशा कार्गो पॅन्ट मिळतील बघा किती मस्त आहे ही. ही नऊशे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे बघा इथे पण असे दोन तुम्हाला पॉकेट येतील असे बाजूला, पाठीमागे पण बघा दोन असे पॉकेट येतील. हे डेनिममध्ये अशी ही कार्गो पॅन्ट आहे. ही पण बाहेर घालण्यासाठी एकदम मस्त आहे. हे बघा ह्याच्यामध्ये पण तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील या कार्गो पॅन्टमध्ये.
अट्ठाईस
तुम्हाला जे कार्गो पॅन्ट आहेत ना हे अठ्ठावीस पासून चाळीस पर्यंत साईज मिळून जाईल तुम्हाला ह्यांच्याकडे. हे बघा किती मस्त आहेत कार्गोमध्ये. बघा कलर बघा किती वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे. हे बघा हे कुठलेही घ्या, ही कार्गो पॅन्ट हजार रुपयाने मिळेल. हे बघा वेगवेगळे कलर आहेत यांच्याकडे, कलरची व्हरायटी खूप आहे. हे बघा, हे बघा इथे पण बघा कलर वेगवेगळे असे कलर आहेत. हे बघा किती कलर आहेत बघा कार्गोमध्ये. हे बघा किती मस्त मस्त कलर आहे त्यांच्याकडे कार्गो पॅन्टमध्ये. जर जीन्समध्ये घेतलात तर ते तुम्हाला नऊशे रुपयाने मिळतील कार्गो पॅन्ट. डेनिमच्या कार्गो पॅन्ट आहेत या. हे बघा ह्याच्यामध्ये पण कलर बघा किती वेगवेगळे कलर आहेत. हे बघा हे नऊशे रुपयाने आहेत. त्या टाईपमध्ये असे शर्ट्स पण तुम्हाला मिळतील. हे बघा एकदम मस्त आहे, पाचशेला आहे शर्ट. आणि ह्या टाईपमध्ये असे जर कोणाला गिफ्ट जरी द्यायचं असेल तर असं तीन मध्ये तुम्हाला हे असं सेट मिळू शकतो. हा दीड हजार रुपयाला तीन शर्ट येणार. जर तुम्हाला सिंगल जरी हवा असेल तरी मिळेल याच्यामध्ये. मित्रांनो हे बघा, यांच्याकडे ना लहान मुलांच्या पण असं जीन्स बघायला मिळतील. हे बघा किती मस्त मस्त जीन्स आहेत. ही पण बघा, ही पण जीन्स बघा किती मस्त आहे. डेनिम टाईपमध्ये जीन्स आहे ही. ही मंकी वॉशमध्ये लहान मुलांची जीन्स आहे. ह्यांच्याकडे ह्या जीन्स आहेत ना, ह्या दोन वर्षाच्या मुलांपासून दहा वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला मिळून जातील. हे बघा किती मस्त मस्त जीन्स आहेत. हे बघा काय प्राइस आहे यांची?
तो साढ़े तीन सौ की है, फुल्ली बन गया सगळे साढ़े तीन सौ.
कुठली पण घ्या साडेतीनशे रुपये. हे कुठली पण जीन्स घ्या लहान मुलांची साडेतीनशे रुपयाने तुम्हाला मिळेल. ही बघा मस्त आहे एकदम जीन्स.
इससे थोड़ा मीडियम क्वालिटी चाहिए तो
त्याच्यापेक्षा जर थोडी प्रीमियम क्वालिटीचे पण यांच्याकडे जीन्स आहेत लहान मुलांच्या. ही बघा हे दहा वर्षापासून स्टार्ट आहे त्यांच्याकडे ह्या जीन्स. काय प्राइस आहे याची?
ये साढ़े पाँच सौ की है.
ही साडेपाचशे रुपयाला तुम्हाला मिळेल. बघा किती मस्त जीन्स आहे आणि क्वालिटी पण एकदम चांगली आहे जीन्सची.
ईगल का पैंट रहेगा ब्रांड
ही मंकी वॉश टाईपमध्ये जीन्स आहे. ही साडेपाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. साडेपाचशे रुपयाला ही पण जीन्स आहे लहान मुलांची. ही बघा ह्या ज्या जीन्स आहेत ना लहान मुलांच्या, ह्या दहा वर्षापासून पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला ह्यांच्याकडे ह्या जीन्स लहान मुलांच्या मिळून जातील. या साडेपाचशे रुपयाला आहेत जीन्स. बघा किती मस्त आहे. ही मंकी वॉश टाईपमध्ये अशी जीन्स आहे. हे बघा, हे बघा या टाईपमध्ये असे दोन पॉकेट येतील बाजूला. जीन्स बघा किती मस्त वाटते. ह्याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे कलर मिळून जातील. हे बघा यांच्याकडे किती कलर आहेत बघा लहान मुलांच्या जीन्समध्ये पण. हे बघा ह्यांच्याकडे दोन वर्षाच्या मुलांपासून सोळा पंधरा सोळा वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला जीन्स मिळून जातील. हे बघा मस्त मस्त जीन्स आहे त्यांच्याकडे. या पण जीन्स बघा, जीन्समध्ये कलर बघा किती वेगवेगळे आहेत. हे बघा, हे बघा यांच्याकडे ना लहान मुलांचे असे टी शर्ट पण बघायला मिळतील. या अडीचशे रुपयाने तुम्हाला मिळतील. दोन वर्षाच्या मुलांपासून यांच्याकडे हे टी शर्ट स्टार्ट आहेत. टी शर्टमध्ये व्हरायटी बघा किती आहे. हा बघा फुल हँडचा टी शर्ट आहे. हा कितीला आहे?
तीन सौ
हा तीनशे रुपयाला तुम्हाला मिळेल. ह्याची काय प्राइस आहे?
तीन सौ
तीनशे रुपये. हे तीनशे रुपयाला आहे. हे
कलर पैटर्न है, सब तीन सौ का ही है,
तुम्ही फुल हँडचे जर टी शर्ट घेतलेत ना, हे तीनशे रुपयाने तुम्हाला मिळतील. आणि नेकवाले शॉर्ट हँड घेतले ना हे असे, तर हे दोनशे पन्नास रुपयाला आहेत. ह्याच्यामध्ये पण बघा त्यांच्याकडे किती कलर आहेत वेगवेगळे. हे बघा हे अडीचशे रुपयाला मिळतील.
सब दो सौ पचास कलर है, ये सब कलर
कलर बघा किती वेगवेगळे कलर आहेत त्यांच्याकडे अडीचशे रुपयात लहान मुलांचे. आई बघा कॉलरमध्ये पण आहे त्यांच्याकडे अडीचशे रुपयाला.
हे हे कसं आहे?
ये ढाई सौ रुपये, टू फिफ्टी का है.
हे हे पण अडीचशे रुपयाला आहे हे टी शर्ट. हे बघा, हाही टी शर्ट बघा अडीचशे रुपयाला. हाही टी शर्ट बघा, लहान मुलांचे अडीचशे रुपयाला आहेत. टी शर्ट जे आहेत ना ते दोन वर्षाच्या मुलांपासून पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला हे टी शर्ट मिळतील. अडीचशे आणि तीनशेची रेंज आहे यांच्याकडे टी शर्टमध्ये. खूप वेगवेगळे व्हरायटीमध्ये तुम्हाला आणि वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्हाला हे टी शर्ट यांच्याकडे लहान मुलांचे बघायला मिळतील. बघा किती मस्त मस्त टी शर्ट आहेत यांच्याकडे. लहान मुलांचं असं डेनिमचं जॅकेट पण बघायला मिळेल. हे बघा, मस्त आहे एकदम. हे पाचशे रुपयाला आहे डेनिमचं जॅकेट. तसेच यांच्याकडे असे लहान मुलांचे शॉर्ट शर्ट पण आहेत. हे बघा, हे बघा किती मस्त मस्त वेगवेगळे कलर आहेत.
वो भी दो साल से स्टार्टिंग डालो.
हे कुठलंही शर्ट घ्या, पाचशे रुपयाने तुम्हाला मिळेल. हे पण दोन वर्षाच्या मुलांपासून पंधरा वर्षाच्या मुलांपर्यंत तुम्हाला हे शॉर्ट शर्ट मिळून जातील. किती मस्त मस्त व्हरायटी आहे बघा. एका शॉपमध्ये बघा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे टी शर्ट बघायला मिळतील. तसेच ऑफिसला घालण्यासाठी शर्ट आहेत, ट्राउझर आहेत, चिनोज आहेत. शॉर्ट शर्टमध्ये किती व्हरायटी आहे बघा. जीन्स बघा, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये अशा यांच्याकडे जीन्स तुम्हाला एकदम रिझनेबल भावामध्ये मिळतील. तसेच ह्यांच्याकडे लहान मुलांच्या पण जीन्स आहेत, टी शर्ट मिळतील तुम्हाला बघायला. तसेच शर्ट सुद्धा यांच्याकडे आहेत. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. ह्यांच्या शॉपचं मी नाव, नंबर आणि ॲड्रेस मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो आहे. तर तुम्ही ह्यांच्या शॉपला जरूर व्हिजिट करा. हे प्रीमियम क्वालिटीचे कपडे तुम्हाला इथे रिझनेबल रेटमध्ये मिळतील. मित्रांनो, हा व्हिडिओ मी आता इथेच संपवत आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये जरूर कळवा. तुमचे काही सजेशन जरी असतील तरी कमेंटमध्ये जरूर कळवा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.